आज सकाळी आमच्या घरी आई मोठ्या जेवारीच्या रोट्या तयार करण्यासाठी पाय पाखाले.
आपल्या गाडीत चावी बघितलास का? मोटरसायकल होती का तो? नाही का?
नाही, मी तर देखत झालो की बाप.
हो, मग गाडीत चावी.
लेकरा मकरा नेली असेल माय. तेव्हाच बघा की मग.
ही येते का बघ, का मग घरात असेल बघा.
कुठे ठेवली असेल र.
सकाळी सकाळी जी मोठी ज्वारी, जुंधळी ज्वारीच्या पिठाच्या रोट्या करण्यासाठी थोडं मराठवाड्यातील ते ऊन ऊन उनी म्हणतात, ही जुनी पद्धत आहे.
तुया महाग आहे काय गाडी त्याची?
रोट्या व्यवस्थित व्हावा म्हणून आमची आई पहिलं गरम पाणी करून पिठात टाकून त्याचा उंडा तयार करून पुन्हा दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून अर्धे अर्धे रोट्या तयार करते वेळेस. आणि चमकुऱ्याची वड्याची आज भाजी होणार आहे, खमंग खमंग. सगळी रोटी तयार करायची कशी करतात ग्रामीण भागातील बघा, मी तुम्हाला आज सगळं दाखवणार आहे. तिकडं तवा गरम होत आहे गॅसवर आणि इकडं रोटी आता थापटण्याची तयारी करीत आहे आमची आई. रोट्या करण्याच्या अगोदर थोडं पिठाचं एक एक बोटावर घेऊन चिपटा करून अग्निदेवताला दाखवावं लागते. ही जुनी पद्धत आहे. आपण ज्याच्या जीवावर मोठं होतो त्याचा आशीर्वाद कधी मानला पाहिजे, ही मराठवाड्यातील जुनी पद्धत आहे. रोटी करण्याच्या अगोदर थोडं हातावर पीठ घेऊन एका पिठावरच रोटीसारखं गोल गोल बारीक करून त्याला दोन भाजायचे आणि पुन्हा ते अग्निदेवताला निवद म्हणून दाखवायचं असतं. ही जुनी पद्धत आहे. बघा आता किती छान आणि किती गोल गोल रोटी आमची आई आता करती आहे.
अभी उसको थोड़ा थापटना पड़ेगा, फिर नंतर पातळ होती है. फिर उसको हातावर, दोन्ही हातावर, एक हातावर घे के उसको तवेवर टाकना पड़ेगा. फिर नंतर वो तवे पे टाकने के बाद उसके ऊपर थोड़ा पानी टाकून हात असा पाठीवर फिरीला वैसा फिरीना पड़ेगा. फिर नंतर उसको उलटून टाकना पड़ेगा. फिर वो रोटी चांगली भाजेंगी. अब अब रोटी कैसे टाक थापटीते है बघ सकते हैं. जिसके हाथ में करने की कला है वो मानुस रोटी कर सकता है. देखो अब अब कितनी गोल गोल और कितनी छान छान रोटी दिखती है. देखो कितनी मोटी रोटी है. हमारी आई ने के लिए आज सकाळी जेवने के लिए. आता उसको एक हाथ ऐसा नीचे घाल के फिर दूसरे हातावर वो दोन्ही हातावर घेऊन वो तवे पे टाकती है. फिर नंतर थोड्या वेळाने उसको पाणी लावून जसं माये मायेचा हात लेकराच्या हाती हात पाठीवर फिरती तसं रोटीवर फिरवती. नंतर बघू शकता आता आज जरा आमच्या आईचा मूड फ्रेश दिसण्यात आला आहे, त्यामुळे मी काय जास्त बोलत नाही. हे ही पद्धत आहे, ह्याला उनउनी म्हणतात. थोडं त्या पिठामध्ये मिक्स करावं लागते, त्याच्यामुळं रोटी व्यवस्थित होते. नाहीतर रोटीचं पीठ रोटी केलेली अशी एक राहत नाही, तुटून जाते. म्हणून त्याला हे उनउनी घेण्याची जुनी पद्धत आहे. बघा दुसरी रोटी तयार करण्याचे प्रोसेस चालू आहे. हाँ, अभी देखो उस पे पानी लगाया, फिर लेकराच्या पाठीवर शाबासकीचा हात फिरवतात तसे फिरून उसको पलटी मारली है. <laughs> बघ सकते आता चांगली भाजती ती रोटी. तो अशा प्रकारे दूसरी रोटी बनवने की प्रोसेस भी तैयार हो गई है. त्यानंतर उसमें पीठ चुर चुर के उसका थोड़ा एकीकडे काढून ठेवू के नंतर उसकी गोल गोल रोटी हम हमारी आई बनवती है. पहिले काटवट होती ती, नंतर जसं सिम कार्ड व टू जीहून थ्री जी फोर जी झाला, तसंच माणसाच्या जीवनातील काही वस्तू पण फोर जी फाईव्ह जीसारख्या झालेल्या आहेत. पहिले लाकडी काटवट होती, पण आता स्टीलची परात आलेली आहे. आता पुढं वी दहा वर्षाला काय होईल हे पण सांगू शकत नाहीत आपण, का तर जग सगळं डिजिटल झालेलं आहे. बघू शकता आता तिकडे छानपैकी रोटी अशी भाजलेली आहे आणि आता तिला उचलून दुडीत टाकताना आमची आई तुम्हाला दाखवल गोल किती गोल आणि किती छान भाजलेली आहे. एकदा तुम्हाला दाखवील मी रोटी झालेली.
बघा, ते एक हात न थापटायचं आणि एक हात पलीकडून लावून गोल अशी न काही कशाचा मदत घेता हातानंच रोटी कशी गोल करायची, हे गावाकडील लोक, गावाकडील महिलाची कला आहे. बघा, कशी मशनीसारखी फिरल्याने आता फिरत आहे. आता उधर तवे पे रोटी भाज रही है, उसको घे के उसको दुरडी में टाकती है. नंतर इसको उठा के वो तवे पे टाकती है. फिर नंतर उसको पानी लगाती है. बघ सकते हैं आप, दिखाएंगे अभी तुम्हाला रोटी कशी भाजली ते मैं आता थोडं दी दाखिता हूँ. देखो, अभी रोटी टाकने का दुरडी को थोड़ा खाली घेतलेला आहे, तो उसमें रोटी टाकती है. पहिले तुम्हाला दाखवील मी. बघा, किती छानपैकी रोटी भाजलेली आहे.